नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे व्हिडिओ तसेच शासन GR, नवीन निर्णय याबद्दलची सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला जो व्हिडिओ आहे तो आपण सुरू करूया. तर अंगणवाडी ताई, मदतनीस ताई, तुम्हाला माहीत असेल की आता ग्रॅज्युटी गुजरात राज्यामध्ये चालू आहे, कर्नाटक राज्यामध्ये चालू आहे. आता ग्रॅज्युटीबद्दल म्हटलं की महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचा खूप मोठा यासाठीचा जो लढा आहे, लढा किंवा आंदोलनं आहेत, धरणे आंदोलन आहेत, हे सुरू आहे. खूप दिवसांपासून त्यांचं धरणे आणि आंदोलनं, ठिय्या आंदोलनं, जसे की वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन ते करत आहेत. ग्रॅज्युटी, त्याबरोबर सरकारी पक्की नोकरी, त्याचबरोबर मानधनवाढ, इतरही खूप साऱ्या त्यांच्या मागण्या असतात. त्यामध्ये प्रमुख आहे ग्रॅज्युटी. तर ग्रॅज्युटीमध्ये काय आहे की तुम्हाला ग्रॅज्युटी तुम्हाला कशी मिळणार, कोर्ट देणार हे नक्की, पण ते कधी देणार, कसे मिळणार हे कोर्टाचा निर्णय आहे, तो कधी देणार कधी, परंतु तुम्हाला किती ग्रॅज्युटी मिळणार, तुमचं जे सर्व्हिस असते त्यानुसार तुम्हाला ग्रॅज्युटी किती मिळायला पाहिजे, त्याची सूत्र गणना कशी होत असते, तुमची ग्रॅज्युटीची गणना कशी होत असते आणि तुम्हाला जो आता सध्या पगार आहे किंवा मग तुम्हाला जे मानधन मिळत आहे त्यावर तुमची ग्रॅज्युटी किती बनणार, किंवा मग तुमची पगारवाढ झाली, कोर्टानं जर आदेश दिला की तुम्हाला आता सरकारी नोकरीमध्ये नियमित करावं, तर मग तुमची वेतन लागू होणार तुम्हाला, तर मग ते वेतन किती लागू होणार, त्यानुसार मग तुमची ग्रॅज्युटी किती मिळणार तुम्हाला पुढे भविष्यामध्ये, तुम्ही रिटायर्ड झाल्या किंवा मग इतर कुठल्याही कारणाने तुम्हाला कामावून कमी करण्यात आलं किंवा मग तुम्ही स्वतःहून राजीनामा दिला, तर मग तुम्हाला त्यानंतर ग्रॅज्युटी किती मिळणार याबद्दलचा आपण आज हिशोब लावणार आहोत. म्हणजे सूत्राने तुमची जी ग्रॅज्युटी आहे ती कशी निघते ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तुम्ही अनेक वर्ष प्रामाणिकपणे नोकरी करता, त्या बदल्यात तुम्हाला महिन्याला पगार मिळतेच, पण त्याचबरोबर नोकरी सोडताना तुम्हाला एक ठराविक रक्कम दिली जाते, त्याला ग्रॅज्युटी असे म्हणतात. एका संस्थेतील नोकरीचा ठराविक कालावधी पूर्ण केल्यानंतर कर्मचारी ग्रॅज्युटी पेमेंटसाठी पात्र ठरतो. बहुतेक कर्मचारी जेव्हा नोकरी बदलतात तेव्हा त्यांना कंपनीकडून ग्रॅज्युटी मिळेल अशी अपेक्षा असते, पण यासाठी एक ठराविक कालावधी पूर्ण करण्याची गरज असते. तर ग्रॅज्युटी म्हणजे काय? सध्या ग्रॅज्युटी मिळवण्यासाठी एखाद्या व्यक्तीला खाजगी कंपनी किंवा खाजगी संस्थेत किमान 5 वर्ष काम करावे लागते.
हा कालावधी संपल्यानंतर कर्मचाऱ्याला निश्चित रक्कम मिळते. ग्रॅज्युटी हा पेन्शन किंवा भविष्य निर्वाह निधीचा PFचा भाग नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की ग्रॅज्युटी ही अलग गोष्ट आहे. ग्रॅज्युटी हा पेन्शन किंवा भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF यामधलं काही नाही आहे. ग्रॅज्युटी एक अलग असते. भविष्य निर्वाह निधी हे तर तुम्हाला मिळतच असतो PF, त्याचबरोबर पेन्शनसुद्धा तुम्हाला मिळत असते, परंतु जी ग्रॅज्युटी असते हा एक अलग असतो. तर बघा, त्यापेक्षा एकाच ठिकाणी 5 वर्ष सेवा केल्याचा तो पुरस्कार आहे जो कर्मचाऱ्याला मिळतो. यातील काही भाग कर्मचाऱ्याच्या पगारातून कापला जातो, परंतु त्यातील बहुतांश रक्कम कंपनीच्या मालकांना द्यावी लागते. पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी नियम. ग्रॅज्युटीचा नियम पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा 1972 अंतर्गत करण्यात आला आहे. ज्या कंपन्यांमध्ये 10पेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना हे लागू आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने कोणत्याही कारणास्तव नोकरी सोडल्यास किंवा सेवानिवृत्ती झाल्यास त्याला उपदानाच्या अटीनुसार लाभ मिळतो. 1972मध्ये करण्यात आलेला हा नियम आहे. तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा खाजगी कंपनीचे कर्मचारी, देशातील प्रत्येक नागरिकाला ग्रॅज्युटीचा समान अधिकार आहे. हा नियम 1972 साली करण्यात आला होता, पण आजही देशातील बहुतांश लोकसंख्येला त्याची माहिती नाही. चला आज आपण तुम्हाला ग्रॅज्युटीच्या नियमांबद्दल म्हणजेच ग्रॅज्युटीचे सूत्र आणि त्याचे फायदे याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. तर पहा, ग्रॅज्युटीच्या सूत्रानुसार जर एखादा कर्मचारी 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ काम करत असेल तर त्याची गणना 1 वर्ष म्हणून केली जाईल. म्हणजे जर एखादा कर्मचारी 7 वर्ष आणि 8 महिने काम करत असेल तर हे 8 वर्ष मानले जाईल आणि या आधारावर ग्रॅज्युटीची रक्कम मोजली जाईल. दुसरीकडे जर तो 7 वर्ष आणि 3 महिने काम करत असेल तर ते केवळ 7 वर्षे मानले जाईल. ग्रॅज्युटीची रक्कम कशी मोजली जाते? ग्रॅज्युटीच्या रकमेबद्दल जाणून घेण्यासाठी एक अतिशय सोपा फॉर्म्युला आहे. एकूण ग्रॅज्युटीची रक्कम बरोबर शेवटचा पगार गुणेला 15 भागेला 26 गुणेला कंपनीत किती वर्ष काम केले. उदाहरणार्थ, एका कर्मचाऱ्याने एकाच कंपनीत 20 वर्ष काम केले तर त्या कर्मचाऱ्याचा अंतिम पगार 75,000 रुपये आहे. त्यानंतर त्याला सुमारे 8.65 लाख रुपये ग्रॅज्युटी 75,000 गुणेला 15 भागेला 26 गुणेला 20 बरोबर रुपये 8,65,385 मिळतील. लक्षात घ्या की ग्रॅज्युटीच्या गणनेत प्रत्येक महिन्यात फक्त 26 दिवस मोजले जातात, कारण 4 दिवस सुट्टी मानली जाते. तर ग्रॅज्युटीची गणना दरवर्षातील 15 दिवसांच्या आधारे केली जाते. म्हणजेच 12 वर्ष नोकरी केल्यानंतर 4,15,385 रुपये ग्रॅज्युटी मिळेल.
प्राप्तिकर कायद्याच्या कलम 10(10) नुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी म्हणून दिल्या जाणाऱ्या 20 लाख रुपयापर्यंतच्या रकमेवर कोणताही कर आकारला जात नाही. सुरुवातीला 10 लाखपर्यंतची ग्रॅज्युटी करमुक्त होती, परंतु आता 20 लाखापर्यंतच्या रकमेवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही, हे तुम्ही आता लक्षात घ्या. तर तुम्हाला समजलं असेल की ग्रॅज्युटीचं सूत्र काय आहे, ग्रॅज्युटी कशी काढतात, तुमचं पगार जो अखेरीचा पगार असतो तो, त्याचबरोबर तुम्ही सेवा किती दिली ते वर्ष, तेवढ्या वर्षाची ग्रॅज्युटी. कारण की यामध्ये काय असतं की तुमच्या पगारातून थोडे थोडे पैसे सरकार काढत असते, त्याचबरोबर त्यांच्याकडील डबल पैसे त्यामध्ये टाकत असते. जेवढे तुमच्या पगारातून ते काढतील, जसं 1000 रुपये प्रति महिन्याला जर तुमच्या पगारातून ते काढत असतील तर 2000 रुपये स्वतः सरकार त्यामध्ये टाकून असे 3000 रुपये महिन्याची जी ग्रॅज्युटी तुमची बनते, हे सर्व तुम्हाला तुमचे रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण वर्षाची ग्रॅज्युटी मिळत असते. तर अशा प्रकारे तुमची ग्रॅज्युटी तुम्हाला सूत्रानुसार काढता येणार आहे आणि हे सूत्र वापरून तुम्ही काढू शकता. तर पुढे भविष्यात आता लवकरच तुम्हाला ग्रॅज्युटीसुद्धा चालू होणार आहे, कारण की आता यासाठीचे आता जे धरणे आंदोलन आहेत तुमचे, त्याचबरोबर सरकारसुद्धा आता लवकरच यावर निर्णय घेणार आहे, कारण की तुमच्याबद्दलचे वेळोवेळी आता नवनवीन निर्णय आलेले आहे, येत आहे. आता मागच्याच हप्त्यात एक मस्त GR आलेला होता की ज्यामध्ये त्यांनी एप्रिल 2022 पासून ज्या लागलेल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत, त्यांची सेवा 10 वर्ष झाली आहे त्यांना, आणि इतर कुठल्याही कारणाने त्यांना जर कामावून कमी काढण्यात आलं असेल किंवा मग रिटायर झाले असतील किंवा मग त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांना एकमुश्त किस्त जे रक्कम आहे, एकमुश्त रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे. त्याचा GR सुद्धा आलेला आहे, ते मी माझ्या चॅनलवर टाकलेला तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर जाऊन बघा. तर अशाच प्रकारे त्यामध्ये त्यांनी जे ग्रॅज्युटीचा उल्लेखसुद्धा केलेला आहे, कारण की एप्रिल 2022 पासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत तुम्हाला आता एकमुश्त रक्कम दिल्या जाणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या लागलेल्या आहेत एक 2022च्या नंतर त्यांनाच आता याचा फायदा होणार आहे आणि ग्रॅज्युटीसारखीच रक्कम तुम्हाला आता यामध्ये मिळणार आहे. परंतु ग्रॅज्युटीसुद्धा आता तुम्हाला लवकरच लागू होणार आहे. यासाठीचे जे तुमचे धरणं आंदोलनात हे वेळोवेळी चालूच आहेत आणि निकाल आपल्या बाजूनेच लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.